नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आता हळूहळू उन्हाळा संपत चाललेला आहे आणि आता पावसाळा सुरू झाला आहे. तर आता एक ते दोन पाऊस पण झालेले आहेत. जसा जसा पाऊस आता भरपूर असा चालू होईल तसं आपलं हवामान जे आहे ते थंड व्हायला सुरुवात होती आणि हवा थंड पडली की आपल्याला जेवणसुद्धा गरमागरम लागतं. मग म भजी म्हणू नका, अगदी गरमागरम सर्व पदार्थ किंवा जेवतानासुद्धा भाजी पोळी गरमागरम हवी अशी वाटते. तर आता संध्याकाळी बघा सगळे एकत्र जेवायला जेव्हा बसतो तेव्हा तर आपण गरमागरम असं काही करतो. तर त्यातलाच एक आता आपण जी रेसिपी करतोय तर ती म्हणजेच वरणफळं किंवा चकुल्या. तर त्या आज आपण करणार आहोत. चला तर मग, तर आता पहिल्यांदा एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता मी लगेचच ती कुकरच्या भांड्यामध्ये टाकली. एक ते दोन पाण्याने धुवून आपण कुकरला तीन ते चार शिट्ट्या व्यवस्थित शिजण्या इतपत पाणी टाकून आपण शिट्ट्या करून घेणार आहोत. अगदी मऊ शिजवून घ्यायचं. आता तोपर्यंत आपण आता चकुल्यासाठी पीठ मळून घ्यायचं. एक मोठं भांडं घेतलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि त्यात पाणी टाकलं आहे आणि चार ते पाच चपात्या होतील एवढं मी गव्हाचं पीठ त्यामध्ये घेतलेलं आहे. आणि आता अगदी आपण घट्टसर असं हे मळून घ्यायचं. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण आता हे चांगलं पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर आता बघा तुम्ही अगदी तुम्हाला जाणवतच असेल किती घट्ट असा गोळा तयार झालेला आहे गव्हाच्या पिठाचा. आपण दररोज जी चपातीचं पीठ मळतो ती अगदी मऊ असं छान मळतो, पण आपल्याला ही जी वरणफळं करायची तर तशी अगदी सैलसर मळायचं नाही, अगदी घट्ट गोळा करायचा आहे. आता आपण तेल लावून चांगलं मळून घ्यायचं आहे पुन्हा आणि आता आपण थोडा वेळ झाकून बाजूला ठेवून द्यायचं. आता तोपर्यंत आपला कुकरची शिट्टी पडलेली आहे, कुकरचं झाकण पडलेलं आहे. तर आता बघू शकताय मस्त असं वरण किंवा डाळ आपली शिजलेली आहे. तर आता ही जी डाळ आहे आपण आता रवीने चांगली घोटून घ्यायची आणि आता आपण लगेच फोडणीचं वरण करायचं आहे. तर एक मोठं पातेलं घेऊ शकता तुम्ही किंवा मी आता कुकर घेतलेला आहे, कुकरमध्येच आपण करणार आहोत. तर शिजवणार नाही, झाकण नाही लावणार, पण त्यामध्येच आपण फोडणी करणार आहोत. आता त्यामध्ये दोन ते तीन चमचे मी तेल टाकलं आहे आणि तेल तापल्यानंतर मोहरी टाकली. आता मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये मी टाकलेले आहे जिरे, नंतर टाकायचं आहे आपण हिंग आणि नंतर टाकणार आहोत कढीपत्त्याची पानं. आता हे टाकल्यानंतर छान असा ह्या वरणफळाला मस्त असा स्वाद येतो किंवा चव पण छान येते. आता हे चांगलं तळलं गेलं की त्यामध्ये आपण टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट. आता आलं लसूण पेस्टने सुद्धा ह्याला खूप छान चव येते. तर आता ही जे आहे आलं लसूण जे पेस्ट आहे चांगलं तळून घ्यायचं आहे, कारण लसणाचा कच्चा वास राहता कामा नये. चांगलं छान असं खमंग असं तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता हे आलं लसूण पेस्ट जी आहे चांगली तळली की आपण त्यामध्ये टाकणार आहोत एक मध्यम आकाराचा मी टोमॅटो बारीक असा कापून घेतलेला आहे, तो टोमॅटो त्यामध्ये टाकायचा आणि आता हा टोमॅटोसुद्धा आपण तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. तर मंद गॅसवरती आता हे सर्व जिन्स आपण तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्यात. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी हळद. आता एक एक करून आपण त्यामध्ये मसाले घालूयात. नंतर आपण टाकायचं आहे लाल तिखट. तर घरचंच लाल तिखट आहे, थोडंसं तिखट आहे आणि रंग येण्यासाठी बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. तर तुम्ही तिखट जसं हवं असेल तसं तुम्ही टाकू शकता, पण आपण जे ही वरण फळं आहेत ती नुसतीच खातो, त्यामुळे तिखट थोडंसं बेतानेच घाला. तर कमीच तिखट करा, म्हणजे आपण नुसतं चमच्याने सुद्धा ही वरण फळं खाऊ शकतो. आता हे सगळं आपण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. आणि आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण आता हे जे टोमॅटो आहे छान असं शिजवून घ्यायचं. मंद गॅसवरती थोड्या पाण्यावरती हे चांगलं झाकण ठेवून आपण शिजवून घेऊयात. म्हणजे टोमॅटोच्या फोडी ज्या आहेत त्या त्या वरणफळामध्ये दिसणार नाही, अगदी स्मॅश होऊन जातात. हे बघा, तर चांगलं आपलं हे टोमॅटो जे आहे ते चांगलं शिजलं गेलेलं आहे. स्मॅश केलं तरीसुद्धा स्मॅश होतं. आता ही जी मी घेतलेलं आहे आमसूल, तर आमसुलाने बघा अगदी छान चव पण येते. मी दोन आमसुलाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता कुणाकुणाला ही जे तुरीच्या डाळीच्या जे आहे तर त्याने ॲसिडिटी होते, पित्त होतं, तर आमसूल जर टाकलं तर त्याने पित्त होत नाही. तर ते पण त्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाणी. तर सध्या मी आता अर्ध्या तांब्या पाणी टाकलेलं आहे आणि आता त्यात टाकायचं आपली शिजलेली तुरीची डाळ, तर ती त्यामध्ये टाकते मी. आता ही जी डाळ आहे आपण ही सगळी त्यामध्ये टाकायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण त्यामध्ये अंदाज घेत घेत आपण गरम पाणी त्यात टाकायचं आहे. आता वरण फळासाठी आपल्याला हे जे वरण करायचं आहे अगदी जास्त पातळ करायचं आहे, कारण त्यामध्ये आपण जी चकुल्या टाकणार आहोत तर त्या पाण्यामध्येही शिजलं गेलं पाहिजे. जर वरण वरण जर घट्ट असेल तर चकुल्या चांगल्या शिजल्या जात नाहीत आणि वरणसुद्धा घट्ट होतं. आता थोडं थोडं अंदाज घेत आपण गरम पाणी त्यामध्ये टाकूया. तर आता जवळपास मी एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे थोडं थोडं करून. हे बघा, अजून पुन्हा आपण मी थोडंसं पाणी टाकलं आहे. हे वरण जे आहे अगदी पातळ झालं पाहिजे, म्हणजे हे जर चकुले आपण टाकतोय तर त्या शिजल्यानंतर हे वरण पुन्हा घट्ट होतं. आता हे मंद गॅसवरती चांगली याला उकळी आणायची.
आता हे वरण आपलं उकळतंय तोपर्यंत आपण आता हे जी चकुल्या आहेत त्या करून घ्यायच्यात. आता ह्या वरणामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता वरण उकळायला बाजूला ठेवून दिलं. आता तोपर्यंत बघा आता हे पीठ मस्त आपलं भिजलं गेलेलं आहे आणि आता एकदा छान असं मळून घ्यायचं. तर हे पीठ जे आहे घट्ट आहे पण छान असं भिजलेलं आहे. आता एक एक उंडा करून आपण घेऊयात. तर जवळपास चार ते पाच चपात्या होतील असे हे उंडे करून घेऊयात. तर आपण रोजच्या पोळ्या चपात्या ज्या लाटतो तसेच आपण उंडे करून घेऊया. थोडे छोटे घेतले तरी चालतील, कारण आपण रोजच्या चपात्या करतो त्याहीपेक्षा पातळ आपल्याला चपाती लाटायची. जेवढी पातळ लाटाल तेवढी लवकर शिजली पण जाते आणि अगदी पिठूळ लागत नाही आणि चव पण छान लागते. त्यामुळे अगदी पातळ आपल्याला ही पोळी लाटायची. तर आता पहिल्यांदा आपण गव्हाच्या पिठामध्येच आपण बुडवून हा उंडा आपण चपाती लाटून घेऊयात. आणि कारण परत पीठ लावायचं नाही, कारण पीठ त्यामध्ये वरणामध्ये जर पुन्हा लावलेलं जर उतरलं तर पुन्हा हे वरण जे आहे ते जास्त घट्ट होतं. तर तुम्ही तेलावर सुद्धा ही चपाती लाटू शकता. तर आता बघा आपण जेवढी पातळ करता येईल तेवढी ही चपाती लाटून घ्यायची आणि आपल्या वरणामध्ये बसतील एवढ्याच चकुल्या आपण त्यामध्ये टाकायच्या. आपला पापड असतो उडदाचा तसं लाटली तरीसुद्धा चा चालते, कारण जेवढी पातळ कराल तेवढी ती जे चकुले आहेत त्या खूप छान लागतात, अगदी मऊ होतात मस्त. कारण शिजल्यानंतर त्या पुन्हा थोड्याशा जाडसर होतात आणि आकाराने सुद्धा मोठ्या होतात. हे बघा आपली ही चपाती आता छान अशी पातळ झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. अगदी भरपूर छोट्या उंड्याची मोठी पोळी आपण चपाती लाटलेली आहे, हे पहा. तर बघा आता आपली चपाती लाटून झाली. तर आता ज्या सुरीला अशा दात्र्या नाहीत, प्लेन सुरी आहे, त्यांनी आपण आता याचे काप करून घेऊयात. तर जशा शंकरपाळ्याचा आकार असतो तसं मी कापून घेते. तुम्ही कापण्याच्या आकारात सुद्धा कापून घेऊ शकता, पण आकाराने छोट्या कापा, कारण शिजल्यानंतर त्यांचा आकार मोठा होतो, त्यामुळे मुळातच तुम्ही छोट्या आकाराने कापा. तर आता बघा मी कापून घेतलेले आहेत. अशा सगळ्या आता चपात्या लाटून मी हे जे चकुले आहेत त्या करून घेतलेले आहेत. तर त्याला तुम्ही तेल लावा लाटताना, पीठ जास्त लावू नका आणि जास्त वेळ पण चकुल्या करून ठेवू नका, कारण एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. गव्हाचं पीठ आहे हे. आता इकडे बघा आपल्या वरणाला चांगली उकळी आलेली आहे. मी गॅस कमी केला आहे आणि आता हाताने थोडं थोडं करून आपण त्यामध्ये या चकुल्या टाकायच्यात. थोड्याशा पसरवून टाका, एकदम असा गठ्ठा टाकू नका. आणि आता पुन्हा थोडासा मीडियम गॅसवरती आता ह्या चकुल्या ज्या आहेत त्या आपण शिजवून घ्यायच्यात. तर थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. हे बघा दोन तीन मिनिट झाकण ठेवलेलं होतं मी.
आता अगदी हलक्या हाताने आपण पळीने हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एकमेकांना चिकटत नाही. आणि टाकल्या टाकल्यासुद्धा लगेच हलवायचं नाही, थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता अशाच पद्धतीने ह्या ज्या चकुल्या आहेत चांगल्या आपण शिजवून घ्यायच्यात. त्यामध्ये मी टाकते थोडंसं साजूक तूप. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चिंच गुळाचं पाणीसुद्धा टाकू शकता. मस्त आंबट गोड अशा ह्या चकुल्या तयार होतात. आपण आमसूल तर टाकलेलंच आहे, त्यामुळे थोडंसं आंबटसर हे चकुल्या होतात. त्याला जर बॅलन्स म्हणून थोडंसं गूळ किंवा तुम्ही साखर टाकली तर अतिशय चवदार असं हे वरणफळं आपली तयार होतात. तर अशाच पद्धतीने आपण झाकण ठेवून ठेवून हे मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. आता ह्या ज्या चकुल्या जशा शिजतील तसं तसं हे वरण जे आहे तसं घट्ट दिसायला लागतं. तर त्या अंदाजानुसार जर जास्त घट्ट झालं तर तुम्ही वरून कोमट पाणी किंवा गरम पाणी टाकू शकता आणि त्यानुसार तुम्ही थोडंसं पातळसर धरू शकता, कारण हे वरणफळं जे आहेत तर ती थंड झाल्यानंतर जास्त घट्ट होतात. त्यामुळे हे खायलासुद्धा गरमागरमच खायला हवं. त्यामुळे जेव्हा जेवायला बसायचं आहे त्याच्या आधी अर्धा ते एक तास तुम्ही अगोदर ही वरणफळं करू शकता. त्यामुळे संध्याकाळीच तुम्ही सगळे घरी असतील त्यावेळेस ही वरणफळं करा. आणि बघा ह्या चकुल्या शिजल्यात असं कसं समजायचं, तर त्याचा रंग बदलतो चकुल्यांचा आणि चमच्याने आपण दाबून जर पाहिलं तर लगेच त्याचे दोन तुकडे होतात पटकन. त्यामुळे हे लगेच शिजले जातात. जवळपास पंधरा ते वीस मिनिट मंद गॅसवरती आपण हे शिजवून घेतलेले आहेत. तर बघा आपल्या अशा मस्त गरमागरम अशा चकुल्या किंवा वरणफळं खाण्यासाठी तयार झालेली आहेत. अगदी थंड वातावरणात थंड हवेच्या वेळेस हे संध्याकाळी खायला अगदी मस्त वाटतं. हा आता तुम्हाला याचा वरणफळाचा किंवा चकुल्यांचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.